Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ज्यांची वार्डात निवडून यायची लायकी नाही अशांनी नगरसेवकांवर आरोप करू नयेत. माजी सभापती गणेश कवडे भर सभेत भडकले. काल शनिवारी निलेश लंके यांच्या प्रचारार्थ भिस्तबाग चौक येथे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी महाविकास आघाडीतील नगरसेवकांच्या कामाबाबत आरोप प्रत्यारोप केलेत. यानंतर माजी सभापती गणेश कवडे हे भरसभेत भडकले. ते महाविकास आघाडीतील त्या नेत्यांना टोमणे मारत त्यांचा पाणउतारा भर स्टेजवर केला. पाहुयात काय म्हणाले ते.
ही जी लढत आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची लढत आहे. खरोखर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशीच ही लढत आहे. सर्वसामान्य लोकांनी एक प्रकारची निवडणूक ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी हातात घेतलेली दिसत आहे. आपले जे उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की साहेब, महानगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत हे एका एका प्रभागामधून वीस वीस हजार मतांमधून निवडून आलेले नगरसेवक आहेत. आणि या ठिकाणी ज्यांना कोणाला गाडीवर बसायला सुद्धा माणसं नसतात, मागं अशी माणसं या नगरसेवकांवर आरोप करतात. अशा चुकीच्या पद्धतीचे जर आरोप जर नगरसेवकांवर होत असतील, विधानसभेला देखील आपण मागं पाहिलं की ज्याला कोणाची लायकी नाही, जे वार्डामध्ये सुद्धा ज्यांचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीचे लोक नगरसेवकांवर आरोप करतात की हा गेला, हा आला, हा गेला, हा आला. तुम्ही विधानसभा, लोकसभा, मागच्या लोकसभेची आकडेवारी काढा, विधानसभेची आकडेवारी काढा, कुणाच्या वार्डातून कोणाला किती मतं पडतात, काय पडतात हे पहा ना. कुणी एखादा आलं कानाला लागलं, कुणी काही चुकीचं बोललं की सांगितलं की लगेच तुम्ही त्या पद्धतीने लगेच वक्तव्य करणं, कुणी देखील वक्तव्य करणं चुकीचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्हाला आमचे नगरसेवक माहिती आहेत. तेवीस नगरसेवक महानगरपालिका शिवसेनेचे निवडून आले, ते चोवीस होते भूतकर, पण ते जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे ते ते अपात्र झाले. चोवीस नगरसेवक निवडून आले, उगाच निवडून आले नाही. वार्डामध्ये काहीतरी कर्तृत्व असतं प्रत्येकाचं, आणि कुणी सीमेगोमानी नगरसेवकांवर आरोप अजिबात करायचे नाही, ज्यांची लायकी नाही त्यांनी, एवढंच सांगतो या ठिकाणी. आणि प्रत्येकाला विनंती हात जोडून, येणाऱ्या तेरा तारखेला तुतारी या बटनासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून निलेशजी लंके यांना प्रचंड बहुमताने विजय करा, एवढं.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.